नमस्कार मित्रांनो, मी Life Beyond Nations या आपल्या चॅनलच्या माध्यमातून संध्याकाळचे सात वाजलेले आहेत आणि सात वाजता अमेरिकेतील एक नयनरम्य दृश्य तुम्हाला मी दाखवणार आहे. तर ज्यावेळी इव्हनिंग होते तर आ अमेरिकेमध्ये लोकं जी आहेत ती फिरायला निघतात आणि आपण अशाच एका अमेरिकेच्या रस्त्यावरून निघालेलो आहोत. तर रस्त्यामध्ये तुम्ही बघताय की पॅरलल असा फुटपाथ आहे आणि हा रस्ता दोन ठिकाणी डिवाईड झालेला आहे. म्हणजे जी येलो लाईन आहे त्या येलो लाईनमधून रस्ता हा डिवाईड केलेला आहे. आपल्यासारखे इकडं डिवायडरवरती हा देश खर्च करत नाही, परंतु वाहतुकीचे नियम कडक असल्यामुळे येणारी आणि जाणारी वाहनं ह्या येलो लाईनच्या अलीकडून आणि पलीकडून एक्झॅक्ट असे नियम फॉलो करताना दिसतात. त्याचप्रमाणे या दृश्यामध्ये तुम्ही बघू शकत असाल की किती अशी गर्द अशी झाडे आहे आणि हज हजारो वर्ष असे जुने हे जे वृक्ष आहेत, तर की हे वृक्ष तुम्हाला ॲज it is या लोकांनी ठेवलेले दिसतात. तर इथं झाडं तोडण्यासाठी प्रचंड अशी बंदी आहे. आणि आता उतारावरून आपण आल्यानंतर पुढे एक मशीन दिसतंय, तर त्या मशीनमध्ये गाडीचा वेग लिमिटमध्ये असावा, प्रत्येक गाडीसाठी किती वेगानं गाडी चालवावी हे या मशीनवरती त्या वाहतूक करणाऱ्या माणसाला दिसतं. आत्ता हे अठ्ठावीस असा वेग दाखवतंय, तर स्पीड लिमिट इथं जे आहे ते तीसचं आहे आणि या लिमिटच्या बाहेर जर तुम्ही गेला तर ही मशीन तुमचा फोटो कॅप्चर करते आणि तुम्हाला ॲटोमॅटिक चलन असं फाडावं लागतं. अमेरिकेमध्ये ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारच्या वसाहती आहेत तर वसाहतीच्या बाहेर म्हणजे एखाद्या नगराच्या बाहेर असे लाकडी बोर्ड लावलेले आहेत आणि सुंदर असे ते बोर्ड आहेत ते सजवलेले आहेत. इथून हा रस्ता जो आहे तो एका वसाहतीकडं जात आहे आणि या नगरामध्ये जाणारा हा रस्ता हा इतर लोकांच्यासाठी इथं मनाई आहे. तर जिथं अशा प्रकारचे फुटपाथ नसतात तर त्या ठिकाणी तुम्ही चालू शकत नाही, कारण इथं नियम असे कडक आहेत. तर आता आपण आत गेल्यानंतर हजारो एकर असं मोठं एक तर या ऑक्सिजन पार्कमध्ये संध्याकाळच्या वेळी अमेरिकन लोक आपले असणारे पाळीव प्राणी, त्यामध्ये कुत्रा असेल किंवा वेगवेगळे वन्यजीव हे लोक पाळताना दिसतात. त्यामध्ये काही लोक वेगवेगळ्या जातीचे साप, वेगवेगळ्या जातीची मांजरं, तर अशा प्रकारचे प्राणी इकडं फिरायला घेऊन येताना दिसतात. तर तुम्ही बघताय की अगदी मानवी वसाहतीच्या जवळ अशा प्रकारचा हा निसर्ग या लोकांनी जपलेला आहे. म्हणजे या देशामध्ये हे जे गवत दिसतंय ते गवत मेंटेन करण्यासाठीही गव्हर्मेंटची कॉन्ट्रॅक्ट दिलेली लोकं जी आहेत ती ठराविक वेळेनंतर येऊन हे गवत जे आहे ते कट केलं जातं इथं. आता तुम्ही बघताय की इथं एक पानोट्याची जागा आहे आणि तिथंच बसायची सोय केलेली आहे. तर ही जी पानोट्याची जागा आहे ती अनेक वर्षानुवर्ष असा मोठा असा खड्डा ज म्हणजे पार्कच्या आ आसपास परिसरामध्ये तयार झालेला आहे. आणि हे जे पाणस्थळ आहे ते ॲज it is निसर्गानं जसं दिलेलं आहे तसं हे लोक मेंटेन करतात. त्याचप्रमाणे तुम्ही बघताय की इथं झाडाचा मोठा ओंडका हा तुटून पडलेला इथं दिसतोय. तर अशा प्रकारची तुटून पडलेली जी झाडं आहेत याला कोणताही नागरिक इथं टच करताना दिसत नाही, कारण इकडं नियम हे जे आहेत ते कडक आहेत. जर तुम्हाला झा म्हणजे या लाकडां लाक ही लाकडं जाळण्याकरता घ्यायची असतील तर हीच लाकडं स्टोअर्समध्ये तुम्हाला अवेलेबल असतात, परंतु आपण डायरेक्टली ही जी लाकडं आहेत ही यूज करू शकत नाही. आणि हा जो आत जाणारा प्रशस्त रस्ता आहे तो या पार्कमध्ये आलेला आहे. आणि या पार्कमध्ये अशा प्रकारचे मिडलला पार्टी करण्यासाठी किंवा एकत्र समुदायामध्ये येऊन आनंद घेण्यासाठी असे जे ओपन हॉल्स आहेत हे केलेलं आहे. याच्यामध्ये बंदिस्त बसण्याची प्रशस्त अशी सोय आहे. त्याचप्रमाणे तुम्ही काही अन्नपदार्थ बनवायचे असतील तर इथं अशा प्रकारचे कोळसे असतील जे तुम्हाला स्वतःला विकत घेऊन यावं लागतं आणि त्याच्यावरती तुम्ही अन्नपदार्थ बनवू शकता. तर आपण या रस्त्यांवरून सरळ पुढं पार्कच्या निघालेलो आहे आणि इथं एक सुंदर असा नजारा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर हे जे आहे ते हे कॉमन अशा प्रकारचं एक तळं, मोठं तळं म्हणता येईल. या तळ्याच्या आजूबाजूला सुंदर अशी घरं आहेत आणि जवळजवळ हजारो एकरचा हा परिसर असेल. हा फ्री स्पेस आहे, त्याला लागून अशी घरं आहेत आणि त्यामध्ये हे जे नागरिक आहेत हे बोटिंग करताना तुम्हाला दिसतात. त्याचप्रमाणे आता संध्याकाळचे सात साडेसात आठची वेळ होत आहे. मी इथं सर्वसाधारण जे चांगले शॉट आहेत ते कट करून घेऊन इथं येत आहे. तर अशा प्रकारची झाडं, त्याचप्रमाणे इथं बाथरूम, वॉशरूम, टॉयलेट्स अशा ज्या सोयी ज्या आहेत या सगळ्या सेपरेटली अशा सोयी आहेत. जर तुम्हाला या तल तलावामध्ये आंघोळ करायची असेल तर लोकं ग्रुपनं, समूहानं काही लोकं आंघोळी करतायत. प्रायव्हसीचं इथं ब खूप हे असल्यामुळं मी त्या लोकांचे व्हिडिओ घेतलेले नाहीत. तर तिथून तुम्ही आंघोळ केल्यानंतर इथं जो कॉमन पोर्शन आहे तिथं येऊन परत गरम पाण्याने आंघोळ करू शकता. इथं पाण्याची बिसलेरीसारख्या पाण्याची सोय इनसाईड ह्याच्यामध्ये आहे. कमालीची आत टॉयलेटमध्येही स्वच्छता इथं बघायला मिळते.
त्याचप्रमाणे हा हिरवा शर्ट घातलेला हा जो माणूस ह्या बेंचवरती बसलेला आहे तर त्याची मी मुलाखत घेतलेली आहे. तर तो नॅचरल जॉग्राफी हा जो चॅनल आहे तर त्याचा एक फोटोग्राफर आहे आणि या तलावामध्ये लून नावाचे जे पक्षी आहेत, हा जो पक्षी आमच्या स्टेटचा राष्ट्रीय प स्टेटचा बर्ड आहे, स्टेट बर्ड, तर त्याचा शूटिंग करण्यासाठी हा माणूस इथं आलेला आहे. अशा प्रकारच्या अत्याधुनिक बोटी अमेरिकन गव्हर्नमेंटनं इथं या तलावाच्या शेजारी ठेवलेल्या आहेत. तर त्यावरती वेगवेगळी माहिती लिहून ठेवलेली आहे. मागच्या वेळी आपण एक व्हिडिओ माझा टाकलेला होता. तर या बोटी आपण पंचवीस डॉलर इतकी अमाऊंट देऊन गुगल पे पेच्या साह्यतेने घेऊ शकतो, क्यू आर कोड स्कॅन करून. ज्यावेळी तुम्ही क्यू पैसे भरता आणि स्कॅन करता त्यावेळी ऑटोमॅटिक बोट बाहेर येते. त्याचप्रमाणे इकडचं वैशिष्ट्य म्हणजे अशा प्रकारचे ब्रिजेस या लोकांनी लाकडी ब्रिजेस केलेले आहेत, जेणेकरून याचा वापर करून तलावाच्या आतपर्यंत तुम्ही मध्येपर्यंत काही भाग जाऊ जाऊ शकता. तर मी इथं आता मध्येपर्यंत आलेलो आहे आणि तुम्हाला पाणी दाखवण्याचा प्रयत्न करतोय. किती कमालीची स्वच्छता इथं आहे. इथं असणारे मासे किंवा वन म्हणजे वॉ जलाशयामध्ये असणारे इतर गोष्टी तुम्हाला याच्यातून बघायला मिळतात. काही अमेरिकन लोक हे फिशिंग करताना यामध्ये दिसतात. तुम्ही बघताय की या तलावाच्या चारू बाजूला घरं दिसत आहेत. एक वैशिष्ट्य इकडं आहे, किती जरी प्रचंड पाऊस झाला तरी या घरांना कोणत्याही प्रकारचं इजा होत नाही, कारण या तलावाची कपॅसिटी किंवा इथं प्रॉपर असा निसर्ग जपल्यामुळं ह्या गोष्टी इथं पॉसिबल झालेल्या आहेत. त्याचप्रमाणे काही अमेरिकन लोक बोटी, स्वतःच्या बोटीही घेऊन या गाडीच्या माध्यमातून इथं जो प पोर्शन दाखवला आहे ती गाडी त्यांची जी आहे ती पूर्णपणे खालीपर्यंत येऊ शकते आणि ती खालीपर्यंत येऊन तलावामध्ये ती बोट सोडून जाऊ शकते.
Thank you for watching.
तर अशा प्रकारची अत्याधुनिक सोयी इथं केलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. अशा प्रकारची इन्फॉर्मेशन एक मनोरंजन म्हणून तुम्हाला नक्की आवडेल. तर चला भेटूया पुन्हा एकदा अशाच काही नवीन माहितीसह.